परंतु कराड उत्तरची स्वाभिमानी जनता तुम्हाला माफ नाही करणार. माझा जन्म संघर्षातून झालाय. मला सुरलीत पाय भोंबऱ्यातनं पाऊल बाहेर टाकलाय की माझा संघर्ष चालू आहे. गेली पंचवीस वर्ष संघर्ष करतोय. इथल्या विद्यमान चेअरमनच्या विरोधात बी संघर्ष करतोय, माझ्या गावात बी संघर्ष करतोय आणि आज तुमच्या बरोबर बी आम्ही संघर्ष करायला सक्षम आहोत. आमच्या मनगटामध्ये ताकद आहे. प्रामाणिकपणा कधी सोडणार नाही. गोर गरीब जनतेची सेवा करण्याचं वृत्त घेतलेलं आहे, सभासदांना न्याय देण्याचं वृत्त घेतलेलं आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही सर्वजण पुढे चाललेलो आहे. इथल्या विद्यमानाने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळावर सांगितलं की आम्ही इलेक्शन घेऊ, लढू, सह्याद्री सहकारी साखर कारखाना लढू. परंतु पंचवीस नोव्हेंबर नंतर त्यांना जाग आली ती चोवीस फेब्रुवारीला. चोवीस फेब्रुवारीला आम्हाला सकाळी निरोप आला की संपतदादांच्या घरी बसायचं आहे. संपतदादांच्या घरी बसलो. दादांनी सांगितलं तसं पंधरा मिनिटामध्ये यांनी स्क्रिप्ट तयार करून आणली होती. ह्यांच्याच मनाचं बोलतायत, आम्ही काही बोललो नाही. आम्हाला वाटलं आजचं झालं पण उद्या परवा काहीतरी सांगतील. परंतु मी त्यावेळेला महेश बाबांना मेसेज केलेला या मोबाईलमध्ये चोवीस फेब्रुवारीचा आहे की तुम्ही तुमच्या मनानंच चाललंय, आम्हाला नुसतं वापरून घेताय का? हा मेसेजचा पुरावा माझ्यापाशी आहे. मित्र, चोवीस फेब्रुवारीला आमचा काहीच निर्णय झाला नाही. पंचवीस फेब्रुवारीला मी मुंबईला गेलो. मुंबईमध्ये आदरणीय भाऊ कुळे साहेबांच्या तिथं मी होतो. इथल्या विद्यमान एका इथल्या आमच्याच जवळच्याला एकाला घेऊन प्रवेशासाठी आले. त्यांना दिवसभरामध्ये त्याचा प्रवेश करता आला नाही, परंतु कधीही दिवसामध्ये एकही शब्द मला बोलले नाहीत की भाऊ या माणसाचा प्रवेश घ्यायचा का. माझ्या गावातले व्यक्ती घेऊन आला. आम्ही त्याग समर्पण तुमच्यासाठी केलं आणि आमच्या माघारी तुम्ही असले उद्योग करताय. चार महिन्यामध्ये हे उद्योग चालू केले, तरीही पंचवीस तारखेला मी ते पोटात घातलं. सव्वीस फेब्रुवारीला वाठारमध्ये महाशिवरात्री होती, खोटं बोलणार नाही. महाशिवरात्री दिवशी आम्ही सगळेजण वाठारमध्ये एका कार्यक्रमात होतो. दुपारी एक वाजता बोरबनच्या विठ्ठलाच्या मंदिरात गेलो आणि तिथं आम्हाला सांगितलं की आपण उदयदादांच्या तिथं बसायचं. आम्ही सगळेजण तिथं गेलो. उदयदादांनी सुद्धा मान्य केलं की तुमचं एकास एक झालं तरच मी येणार आहे, परंतु उदयदादांनी तो शब्द पाळला नाही.
एकोणतीस तारखेला यांच्या मनाचीच सभा तिथं घेतली. आम्हा कुणालाही निरोप आलेला नाही. परवाच्या कार्यक्रमात काहीतरी म्हणले बेंगलोरवरनं कल कलकत्त्याला जावा, परंतु जर तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही मला फोन केलेला तुमचा एक माणूस किंवा तुम्ही असाल तर तुम्ही सभासदांच्या समोर मांडा. तुम्ही स्वतःच बैठका घेताय, स्वतःच सभा घेताय, मला निरोप नाही, धैर्यशील दादाला निरोप नाही आणि सांगताय हे बैठकीतनं उठून जात आहेत. मी हे झालं तरी सुद्धा सव्वीस फेब्रुवारीला उदयदादांच्या तिथं बैठकीला गेलेलो, परंतु तुम्हालाच हे नको होते. का नको होते? तुम्हाला दोन हजार एकोणतीसचं ढोळं लागलेत, दोन हजार सव्वीस ला नवीन मतदारसंघ होणार आहे, दोन हजार सव्वीस ला कराडचा वेगळा मतदारसंघ होणार आहे, तुम्हाला जागा कुठं आहे, म्हणून आमचे पाय छटाई चालू केले.